आज मी तुम्हाला अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होणारा वर्षभर टिकेल असा माझ्या आजीच्या पद्धतीने गोडा मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्याचबरोबर हा मसाला जास्त काळापर्यंत कसा टिकून राहील याविषयी देखील मी या व्हिडिओमध्ये बरीच माहिती दिलेली आहे. तर हा मसाला तुम्ही व्हेज नॉनव्हेज कोणत्याही रेसिपीमध्ये यूज करू शकता. खूप टेस्टी अशी ती रेसिपी लागते. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. तर या ठिकाणी मी सर्व मसाले घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी मी पाव किलो एवढे धने घेतलेले आहेत. या वाटीने मोजले तर ते तीन वाटी इतके भरतात. तर या सर्व मसाल्यांचे वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही नक्की पहा. तर आता या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये दोन चमचे एवढं मी तेल घालून घेते. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाव वाटी एवढं मी सुकं खोबरं घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला एक अर्धा मिनटं तेलामध्ये मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. जास्त डार्क कलर आणायचा नाही. या ठिकाणी खोबरं परतलेलं आहे. यामध्ये आता मी आठ ते दहा या ठिकाणी तेजपत्ता घेतलेले आहेत, ते घालून घेते आणि हे देखील आपल्याला काही सेकंद छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तेजपत्ता व्यवस्थित असे परतलेले आहेत. आता यामध्ये आपण सात ते आठ या ठिकाणी मी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर तीन चक्री फुलं घेतलेले आहेत या ठिकाणी मी. हे देखील व्यवस्थित असं तेलामध्ये आपण काही सेकंद परतून घेऊयात. मीडियम फ्लेमच करायची आहे गॅसची. त्याचबरोबर यामध्ये मी दोन जावित्री आणि चार मसाला वेलची घालून घेतलेले आहेत, यासुद्धा मी तेलामध्ये परतून घेते. त्याचबरोबर या या ठिकाणी मी साठ ते पासष्ट काळी मिरी घालून घेतलेले आहेत. त्याचबरोबर पंचावन्न ते साठ या ठिकाणी मी लवंगा घालून घेतलेल्या आहेत. या देखील मी तेलामध्ये छान अशा परतून घेते. या ठिकाणी मीडियम फ्लेमवर मी छान असे मसाले सर्व परतून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला एक पाव वाटी एवढे या ठिकाणी मी दगडी फूल घेतलेलं आहे, ते घालून घेते. तर या सर्व साहित्यांचे वजनी प्रमाण जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपे वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मसाले घेऊ शकता मापून. त्याचबरोबर यामध्ये मी एक आठ ते दहा सुकलेल्या लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही मिरच्या वापरू शकता. या देखील मी एक अर्धा मिनटं तेलामध्ये छान अशा परतून घेते. या ठिकाणी व्यवस्थित अशा मी मिरच्या देखील परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये दोन चमचे एवढं मी जिरे घालून घेते. त्याचबरोबर एक चमचा एवढे मी या ठिकाणी शहाजिरे घालून घेतलेले आहेत.
त्याचबरोबर यामध्ये मी तीन चमचे एवढी कसुरी मेथी घेतलेली आहे आणि व्यवस्थित असे हे आता मी तेलामध्ये छान असे परतून घेत आहे. तर हे सर्व मसाले भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटात हे मसाले व्यवस्थित असे भाजले जातात. तर या ठिकाणी मी हे सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण एक चमचा एवढा या ठिकाणी हिंग घेतलेला आहे, तो घालून घेते. या ठिकाणी मी हिंग पावडर घेतलेले आहे. तुमच्याजवळ जर हिंगाचा खडा असेल तर तो देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर एक चमचा एवढी मी हळद घातलेली आहे यामध्ये. हळद जर तुमच्याकडे हळकुंड असेल तर तुम्ही ते बारीक करून यामध्ये घाला. या ठिकाणी माझ्याकडे हळकुंड नाही म्हणून मी या ठिकाणी हळद वापरलेली आहे. या ठिकाणी मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. या ठिकाणी छान असा आपला मसाला भाजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी एवढं पांढरं तीळ घालून घ्यायचं आहे. तर गॅस बंद केल्यानंतर तीळ यामध्ये घालायचा आहे, कारण तीळ घातल्यामुळे कढई गरम असल्यामुळे तीळ हे व्यवस्थित भाजले जातात. जर गॅस आपण चालूच ठेवला तर ते तडतडून कढईच्या बाहेर पडतात. तर या ठिकाणी तीळ मी छान असे भाजून घेतलेले आहेत. हा सर्व मसाला मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. या ठिकाणी बघू शकता अगदी कुरकुरीत होईपर्यंत हा सर्व मसाला मी भाजून घेतलेला आहे आणि खूप कमी वेळामध्ये हा मसाला भाजला जातो. आता थंड होण्यासाठी हा मसाला मी प्लेटमध्ये ठेवलेला आहे. आता याच कढईमध्ये मी एक चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये धने घालून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि छान असा सुगंधित वास सुटेपर्यंत आपल्याला हे धने भाजून घ्यायचे आहे सतत हलवत. तर या मसाल्यामध्ये तेल हे आपल्याला कमीच वापरायचं आहे, त्यामुळे मसाला हा जास्त काळापर्यंत टिकून राहतो, त्याचा वास येत नाही. आणि जर खोबरं आपण जास्त वापरलं या प्रमाणापेक्षा तर त्याचा खवट असा वास येतो, त्यामुळे मसाला पटकन खराब होतो. तर या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. या ठिकाणी बघू शकता छान असे मी धने भाजून घेतलेले आहेत. आता हे देखील मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. या ठिकाणी बघू शकता कुरकुरीत असं आपले धने हे भाजले गेलेले आहेत. या ठिकाणी एका प्लेटमध्ये काढून मी हे थंड होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. आता आपण जे आधी मसाला भाजून घेतला होता मिरची तेन ते आपलं थंड झालेला आहे मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, बसेल तितका मसाला.
या ठिकाणी मी मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. या ठिकाणी मी मिक्सरचं छोटं भांडंच वापरलेलं आहे, त्यामध्ये मसाला छान व्यवस्थित असा बारीक होतो. यावरती आता झाकण झाकून मी मिक्सरवरून एकदम पावडर अशी बनवून घेते या सर्व मसाल्यांची. या ठिकाणी बघू शकता मी एकदम बारीक अशी करून घेतलेली आहे याची पावडर. याला चाळायला वगैरे लागत नाही, असंच आपण मसाला हा वापरू शकतो. तर हा मी एका बाउलमध्ये काढून घेते. या मसाल्याची एकदम पावडर मी करून घेतलेली आहे. तर हा मसाला तुम्ही खलबत्ता किंवा उकळीमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. या ठिकाणी सर्व मसाला मी याच पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी धनेसुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते देखील बारीक करून घेते. जसे आपण धने पावडर बनवतो त्याच पद्धतीने याचीसुद्धा आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता धन्याचीसुद्धा मी पावडर बनवून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी सर्व धने बारीक करून घेते. तर या ठिकाणी आपला सर्व मसाला हा बारीक करून झालेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा एवढं बारीक नमक घालून घेते. तर या मसाल्यामध्ये नमक नक्की घाला, त्यामुळे मसाला हा जास्त काळापर्यंत टिकून राहतो, अजिबात तो खराब होत नाही नमक घातल्यामुळे. तर या ठिकाणी व्यवस्थित तसं मी नमक घालून मसाला मिक्स करून घेतलेला आहे. एकदम झटपट असा आपला गोडा मसाला तयार आहे. बघू शकता तुम्ही, दिसायला खूप छान दिसत आहे, तितकाच तो चवीला अप्रतिम असा लागतो. तर हा मसाला मी एका डब्यामध्ये काढून घेते. शक्य असेल तर तुम्ही हा मसाला काचेच्या बरणीमध्ये भरा, म्हणजे त्याचा सुगंध हा जास्त काळापर्यंत जसाच्या तसा राहतो. तर या ठिकाणी मसाला मी एका डब्यामध्ये काढून घेत आहे. हा मसाला तुम्ही एकदा बनवून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. फ्रीजच्या बाहेर सुद्धा हा मसाला व्यवस्थित असा टिकून राहतो. हा मसाला तुम्ही व्हेज नॉनव्हेज कोणत्याही रेसिपीमध्ये यूज करू शकता. रेसिपीची टेस्ट एकदम अप्रतिम अशी येते. तर या ठिकाणी एका डब्यामध्ये हा मसाला मी भरून घेतलेला आहे. तर माझ्या आजीच्या पद्धतीने तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व मेजरमेंट व्यवस्थित घेऊन हा मसाला नक्की ट्राय करा. खूप छान हा मसाला तयार होतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एका छानसा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.